आपण पाहत आहात national circle news.
कत्तलीकरता गोवंशाची अवैध वाहतूक करणारे चारचाकी वाहन शिरखेड पोलिसांच्या ताब्यात घेत चार लाख पंचवीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपी नवेद खान सलीम खान, राहणार चांदूर बाजार, याला पोलिसांनी अटक करण्यात आली आहे. दिनांक एक ऑक्टोबर रोजी दुपारी अडीच वाजताच्या दरम्यान शिरखेडची police station चे ठाणेदार सचिन लुले यांना गुप्त माहिती मिळाली की मोर्शीकडून चांदूर बाजारकडे एका चारचाकी वाहनांमध्ये अवैधरित्या गोवंश जनावरांना निर्दयतेने कोंबून घेऊन जात आहे. अशी गुप्त माहिती मिळताच ठाणेदार सचिन लुले यांनी मोर्शी चांदूर बाजार मार्गावरील खेड फाटा या चौकात नाकाबंदी करण्याचे आदेश देऊन police head constable Gajanan Tijare, police constable Rajiv Khan, चालक प्रकाश बिरोले यांनी नाकाबंदी करून चांदूर बाजारकडून मोर्शीकडे येत असलेल्या टाटा मॅजिक साहेब आरोपीला अटक केले असून पुढील तपास शिरखेडचे ठाणेदार सचिन लुले यांच्या मार्गदर्शनात police head constable Gajanan Tijare, police constable Rajiv Khan करीत आहे. ठाणेदार सचिन लुले यांनी केलेल्या कारवाईमुळे अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणले आहे. national circle news जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरेसह मुख्य संपादक प्रताप गवई.